आज विचार आला मनात तुमच्याशी माझी काहीतरी स्टोरी शेअर करावी म्हणून. आता ती कोणती आहे ते तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये समजणारच आहे. आज फक्त व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे, तुम्ही ऐकायचं आहे, कारण व्हिडिओमध्ये जे दाखवते आणि माझं बोलणं याच्याशी काहीही संबंध नाही आहे. कारण मी जर समोर कॅमेऱ्याची येऊन ही गोष्ट तुमच्याशी शेअर केली असती तर तुम्हाला सांगताना माझंच रडू मला आवरलं नसतं, म्हणून मी अशा पद्धतीने व्हॉइस ओव्हर करून तुमच्याशी शेअर करते. नमस्कार, मी मेघा, स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि माझ्या तरी बऱ्यापैकी स्वामींनी सगळ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेतच, नाही म्हणणार नाही. ज्या गोष्टी अडचणीत आहेत, ज्या गोष्टी अजून लांबल्या गेलेल्या आहेत, त्या गोष्टींसाठी एक वेळ असेल त्यावेळी मला ते मिळतीलच. त्यामुळं मी असं म्हणते की तुमच्या आयुष्यातल्याही तुम्हाला ज्या गोष्टी मिळालेल्या नाही आहेत त्या स्वामींच्या आशीर्वादाने आणि देवाच्या आशीर्वादाने तुम्हाला नक्कीच मिळतील. फक्त आपले होप्स सोडता कामा नयेत. तसंच माझ्या आयुष्यात काहीतरी झालं होतं. प्रत्येक स्त्रीला आई होणं ही देवानं दिलेली एक देणगीच आहे आणि ती खूप सुंदर देणगी आहे. बऱ्याच स्त्रियांच्या बाबतीत ह्या गोष्टी नशिबात नसतात, जसं की मी. मलाही आई होण्याची इच्छा खूप आहे, मलाही आई व्हायचं आहे, मलाही माझं बाळ माझ्या मांडीवर खेळताना पाहायचं आहे, पण काही गोष्टीमुळे ते शक्य होत नाही आहे. याचा अर्थ असा नाही की मला मूल होऊ शकत नाही किंवा काय. आमच्या काही अशा प्रॉब्लेम्स आहेत किंवा गोष्टी आहेत, त्यामुळं ह्या गोष्टीसाठी वेळ द्यावा लागतो आहे, वेळ जातो आहे. कदाचित भविष्यात आई होण्याचं माझं स्वप्न पूर्ण होईलही आणि नाही होईलही, या दोन्हीसाठी मी मनाची तयारी केलेली आहे. देवानं माझ्या नशिबात काय लिहिले मला नाही माहिती, पण जे लिहिलं आहे ते चांगलंच लिहिलं असेल कदाचित, म्हणून यासाठी मी आज शांत आहे. माझ्या पूर्ण आयुष्याची स्टोरी मी तुमच्याशी शेअर लवकरच करणार आहे, पण त्याची सुरुवात मी इथून करते. हा व्हिडिओ जर तुम्ही सगळ्यांनी बघितला, त्याला छान कसे कमेंट केलात तर मला थोडंसं मनाला आधार भेटेल आणि मग मी पुढच्या व्हिडिओची तयारी करेन. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातला सुखद आणि आनंदाची गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे ती आई होणार आहे हे जेव्हा तिला पहिल्यांदा कळतं तेव्हाचा तो दिवस ती आयुष्यात कधीही विसरू शकत नाही आणि त्यानंतर तिचं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. ती स्वतःसाठी न जगता फक्त आपल्या मुलाबाळांसाठी जगत असते. पण हे नशिबात काही लोकांचे असतं तर काही लोकांचे नसतं. माझ्यासारख्या बऱ्याच स्त्रिया असतील, त्यांना काही कारणामुळे बाळ होत नसेल किंवा काही कारणामुळे त्यांना ते लेट होत असेल, असंही असेल. माझ्या बाबतीतही तेच झालं. लग्नानंतर सात वर्षानंतर मी प्रेग्नेंट राहिले आणि अचानकच राहिले. मला पी सी ओ डीचा त्रास होता. त्यावेळी मेडिसिन वगैरे घेऊन मी सगळं रिकवर करत होते आणि आमच्या घरी अचानक काही मोठे प्रॉब्लेम्स चालू झाले. त्याच्यामध्ये कोविडही आला आणि मग आम्ही मुंबईमध्ये काम सोडून घरीच अडकून बसलो. मला आजही आठवतो तो दिवस आणि अक्षरशः डोळ्यात पाणी येतं की मी असं लक्ष का नव्हतं दिलं, कारण हे तसंच होतं. कोविडचे दिवस चालू होते, लॉकडाऊन झालं होतं, डॉक्टरांच्याकडे जाणंही भीतीदायक होतं. त्याचवेळी मला पी सी ओ डीच्या त्रासामुळे मी मेडिसिन गेले सहा वर्ष खात होते आणि त्यानंतर अचानकच फेब्रुवारीला जेव्हा लॉकडाऊन झालं, पहिलं लॉकडाऊन मार्चला, तेव्हा माझ्या पी सी ओ डीच्या मेडिसिनही बंद झाल्या आणि मी कंटाळा केला थोडा, कारण मला गोळ्या खाऊन इतकी वर्ष खूप कंटाळा आला होता आणि माझं वजनही दहा किलो त्या गोळ्यांमुळे वाढलं होतं, म्हणून मी गोळ्या बंद करायचा निर्णय घेतला आणि फेब्रुवारीला लास्ट मला पिरियड्स आल्या. त्यानंतर माझे मेडिसिन बंद असल्यामुळं मला नंतर पिरियड्स आल्याच नाहीत आणि मेमध्ये मला प्रेग्नेन्सी राहिली राहिली. त्यानंतर मला काही समजलं नव्हतं एक महिना तरी. नंतर जूनच्या पंधरा तारखेपासून मला उलटी आणि पोटदुखीचा त्रास चालू झाला. म्हणजे पोटात थोडं दुखायचं, उलट्या वगैरे चालू झाल्या. काही खाल्लेलं पचत नव्हतं, पण मला काही समजत नव्हतं. मला वाटत होतं की मला ॲसिडिटी हो प्रचंड प्रमाणात ॲसिडिटीचा त्राससुद्धा चालू झालेला. मला वाटलं त्यामुळेच असेल, कारण दिवसभर खाल्लेलं अन्न रात्री पोटात राहायचंच नाही, इतकं मला त्रास होत होता. आणि मी अक्षरशः झोपून होते, काही खाल्लं तरी मला पचत नव्हतं, इतकं मला त्रास होत होता. पण मला समजलं नाही, मी डोकंच चालवलं नाही आणि कोणाला काही बोललेच नव्हते. डॉक्टरांकडेही जाऊ शकत नव्हते, कारण आम त्यावेळी मुंबईमध्ये कोरोना भरपूर होता आणि खूप भीती होती कोरोनाची, त्यामुळं बाहेर पडलोच नव्हतं. शेवटी एक दिवस बहिणीशी बोलताना फोनवरती म्हटलं तिला की मला असा असा त्रास होतो आहे. पप्पांना जाऊन एक वर्ष झालं होतं नुकतंच, म्हणजे जुलैला एक वर्ष होणार होतं आणि मला त्याच्या आधीच प्रेग्नन्सी राहिली होती. बहिणीला डाऊट आला आणि ती म्हणायला लागली की पहिला घरी चेक कर. तिने प्रेग्नन्सी टेस्ट करायला सांगितली आणि दुसऱ्या दिवशी मी माझी इच्छा झाली, म्हटलं चला करून बघूया, कारण प्रत्येक वेळी रिपोर्ट निगेटिव्हच यायचा, त्यामुळे इच्छा होत नव्हती. आणि अचानकच बहीण बोलल्यानंतर म्हटलं चला करून बघू. आणि मग खरं सांगते, टेस्ट केली आणि रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. खरं तर आनंद गगनात मावत नव्हता, पण काय चूक झाली होती यात मी तुम्हाला पुढे सांगते. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मी आहोंना सांगितलं, पुन्हा चेक केले. कंटिन्यू तीन दिवस मी सकाळ संध्याकाळ चेक करत होती, कारण मला डाऊट येत होता. त्यानंतर चौथ्या दिवशी मी आहोंना म्हटलं डॉक्टरकडे जाऊन येऊया. आहो आणि मी डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरांनी पिरियड्स माझ्या फेब्रुवारीमध्ये आल्या होत्या, त्यामुळे डॉक्टरांना अंदाज सापडला नव्हता. मला डाऊट होता की दीड ते दोन महिना होत आला असेल, पण डॉक्टर बोलले की आपण सोनोग्राफी केल्याशिवाय किती महिन्याचं बाळ पोटात आहे ते सांगू शकत नाही. आणि मग सोनोग्राफीची डेट दिली. दोन दिवसानंतर सोनोग्राफी केली आणि सात वीकचं बाळ होतं, म्हणजे दीड ते पावणे दोन महिना होत आला होता. आणि मला त्यावेळी त्रास होत होता म्हणून डॉक्टरांनी लगेच मॅडमनी गोळ्या वगैरे चालू केल्या. खूप आनंदात होते मी, खूप खुश होते, कारण पप्पाच माझ्या पोटी पुन्हा जन्माला येतात असं मला वाटत होतं आणि त्यामुळं खरंच खूप आनंद होतो. कोणाला सांगितलंच नव्हतं, फक्त घरी आहोंना आणि माझ्या बहिणीला तेवढं माहिती होतं. म्हटलं चला तीन महिने कंप्लीट झाले की सगळ्यांना सांगू. खूप काळजी घेतली त्यानंतर मी स्वतःची. पण काय म्हणतात ना, नशिबात असलेल्या गोष्टी आपल्याला मिळतात आणि कदाचित नशिबात नसलेल्या गोष्टी आपल्या हातातून हिसकावून घेतल्या जातात. म्हणजे दिल्या तरी जातात पण परत हिसकावून घेतल्या जातात. त्यानंतर जे माझ्यासोबत घडलं ते खूप भयंकर होतं आणि तो व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल.